नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपलं YouTube platform Ajinkya Pawar याच्यावर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बघा, आपल्या मोफत लेक्चर सिरीजमध्ये आज आपण जे बघतोय ते म्हणजे वारंवार विचारल्या जाणाऱ्या म्हणी. म्हणजे आपण बघत असाल T C S I B P S जे का पेपर घेतात तलाठी वगैरे याचे प्रत्येक याच्यात दोन म्हणी असतात आणि सर्वात महत्वाचं त्या म्हणी वारंवार रिपीट झालेल्या असतात. आता अशाच प्रत्येक घटकावर आपण पी वाय क्यूचा अनालिसिस करून आपण प्रत्येक घटकावर व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच हाच हीच पीडीएफ तुम्हाला Telegram सुद्धा उपलब्ध होती, त्यामुळे Telegram Telegram पण जॉईन राहा. ठीक आहे, चला आता आपण बघूया आज म्हणीबद्दल. बघा, पहिली म्हण काय, नाचता येईना अंगण वाकडे. बघा, नाचता येईना अंगण वाकडे म्हणजे बघा आता ही जी म्हण आहे तुम्हाला सांगतो प्रत्येक पेपरमध्ये म्हणजे दरवर्षी एका ना एक पेपरमध्ये ही राहतीच, कोणत्या ना कोणत्या पेपरमध्ये येतेच. मग त्यामुळे आपल्याला कळतं की हे किती महत्वाचं आहे. बरं, आपण याच्यात अशा पण म्हणी ऍड केलाय. बघा, काय आलं हे सर्वांना माहिती असतं, पण काय येऊ शकतं ज्या डाटाहून जिथून या म्हणी उचलल्या असतील किंवा ज्या सोर्समधून या म्हणी उचलल्या असतील, मग त्या सोर्समध्ये अजून कोणत्या म्हणी आहेत की ज्या उचलल्या जाऊ शकतात, त्या येऊ शकतात, याचा सुद्धा आपण पूर्ण आढावा घेऊन काही म्हणी अतिसंभाव्य म्हणी सुद्धा याच्यात आपण ऍड केलेल्या आहे. बघा, पहिली म्हण काय, नाचता येईना अंगण वाकडं म्हणजे स्वतःच्या अपयशाचे कारण दुसऱ्याच्या दुसऱ्यांवर टाकणे. म्हणजे आपण बघतो बरीच माणसं असतात आपल्या सानिध्यात, आपल्या आसपास अशी माणसं आपण असतात की बऱ्याच वेळेस येत तर काय नाही, राहत तर काय नाही, पण काहीतरी झालंय आणि आता ते झालंय पण त्याला काहीतरी बहाणा द्यावं लागेल ना की बाबा हा नाही झालं झालं माझ्याकडनं झालं, असं कोणी सांगत नाही, मान्य करत नाही. मग ते काहीतरी कशावर तरी फोड, ती गोष्ट कशावर तरी नेऊन फोडायची, संपवायची, त्याला काय म्हणतात नाचता येईना अंगण वाकडं. म्हणजे आपलं अपयश आहे हे मान्य करायचं नाही, पण आपलं अपयशाचे कारण दाखवायची, पण मला अपयश आलं हे मान्य करायचं नाही, हा त्याचा अर्थ झाला. चला पुढे बघूयात. बघा, मन घरचे सोडून घरचे सोडून परसात हिंडणे म्हणजे रे घरचे सोडून परसात हिंडणे, स्वतःचे काम सोडून दुसऱ्याच्या मागे लागणे. म्हणजे बघा अशी माणसं आपण बघतो कंटिन्यू की स्वतःच काहीच त्यांना घेणं देणं राहत नाही, स्वतःच ते काही बघत पण नाही, पण दुसऱ्याचं काय चालू आहे, दुसऱ्याच्या कामात डोकावणं, दुसऱ्याच्या कामात लक्ष घालणं, या गोष्टी वारंवार करणारी लोक आपल्या सानिध्यात असतात आणि त्यालाच काय म्हणलं जातं की घरचे सोडून परसात हिंडणे, म्हणजे स्वतःचे काम सोडून दुसऱ्याच्या मागे लागणे. बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल या म्हणीचा अर्थ काय आहे, बरोबर. चला पुढे बघा, तिसरं काय, उंटावरून शेळ्या हाकणे, मोठ्या जबाबदारीत लहान कामे करणे. म्हणजे बघा उंटावरून शेळ्या हाकणे म्हणजे कसं, असं राहतं बघा काही ठिकाणी तुम्ही अनुभवलं असेल की फक्त एक ऑर्डर सोडायच्या, फक्त दाखवायचं, फक्त स्वतः तर काही कामं करायची नाही, स्वतः तर काही बघायचं नाही, पण फक्त लांबून ऑर्डर सोडायच्यात लांबून की बाबा हे करा ते करा असं करा तसं करा, पण स्वतः मात्र काही तीळ मात्र करायचं नाही. त्याला म्हणलं जातं की उंटावरून शेळ्या हाकणे. तुम्हाला एक साधं उदाहरण द्यायचं म्हटलं सांगू का, <coughs> सॉरी, तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. म्हणजे काय असतं माहिती आहे का, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो काही एका समारंभ असला, लग्नाचा समारंभ असला का चार पाच माणसं अशी राहतात, व्हाईट कॉलरचा शर्ट त्यांच्या अंगात असतो, व्हाईट कॉलर घालून मस्त उभी राहतात, ते बाकीच्यांना सांगतात की बाबा हे कर, बाबा ते कर, पण स्वतः मात्र कोणत्या कामात ते लक्ष देत नाही. त्यालाच म्हणतात उंटावरून शेळ्या हाकणे. म्हणजे त्यांना जर कोणी म्हटलं हे काम कर तर ते ऑर्डर दुसऱ्याला देतात, अय ते काम कर. म्हणजे हे झालं काय, स्वतः तर काही करायचं नाही पण दुसऱ्याकडून ते करून घ्यायचं. आलं लक्षात? बघा चला पुढे मन, सावध राहिला तोच वाचला, सावधगिरी बाळगल्यास संकट टळते. बघा ही म्हण एवढी महत्वाची आहे, म्हणजे एकतर परीक्षेच्या दृष्टिकोनातून पण दृष्टीने कोणातून तर महत्वाचीच आहे, पण त्यासोबत ती आपल्या दैनंदिन जीवनात पण महत्वाची. सावध, सावधगिरी एवढी महत्वाची ना मित्रांनो आपल्या आयुष्यात, सावधगिरी इतकी महत्वाची आहे की तुम्ही आजच्या युगात बेसावध राहूच शकत नाही, कारण तुमचा एक बेसावध पाऊल हा तुम्हाला कोणत्याही स्तराला नेऊन ठेवू शकतो. आणि सध्याच्या जमान्यात तर तुम्ही माहित, आपल्याला माहिती आहे छोट्या छोट्या गोष्टी व्हायरल होत आहे, छोट्या छोट्या गोष्टी ज्याची तुम्ही कल्पना पण करू शकत नाही. त्यामुळं सावध राहून कामं करणं खूप गरजेचं, बरोबर. चला पुढे बघू. पुढे आधी पोट भरा मग भजन करा, म्हणजे भूक भागल्यावरच धर्मकर्म सुचते, बरोबर आहे. म्हणजे अगोदर स्वतःच बघतो आपण, स्वतःच करतो. जसं आता यालाच यालाच दुसरी म्हण कोणती माहित आहे का, आधी पोटोबा आणि मग विठोबा. काय, आधी पोटोबा आणि मग विठोबा. बघा आधी पोटोबा आणि मग विठोबा म्हणजेच काय, आपण म्हणत नाही का बाबा आधी एकदा जेवून घेऊ. आपल्या घरी बघा बघता बऱ्याच वेळेस म्हणलं जातं आधी आपलं काम करायचं मग बाकीची कामं बघायची, आधी खायचं. म्हणजे इन शॉर्ट आधी आपलं पोट भरून घ्यायचं आणि मग बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, त्याला म्हणतात आधी पोटोबा मग विठोबा. म्हणजे ही जी म्हण आहे तुम्हाला अशी सुद्धा विचारली जाऊ शकते, पण बऱ्याच एक्झाम मध्ये ह्या प्रकारात ही म्हण विचारली जाते. हिचा पण अर्थ हाच होतो आणि हिचा पण अर्थ हाच होतो. चला पुढे म्हण, जशी करणी तशी भरणी, जसे कर्म कराल तसे फळ मिळेल. बघा आता ही जी म्हण आहे ही म्हण परीक्षा दृष्टिकोनातून महत्वाची आहेच, पण आपल्या दृष्टिकोनातून मात्र खूपच महत्वाची आहे. कारण कर्म, बघा तुम्ही कर्म ही अशी गोष्ट आहे ना मित्रांनो, अशी गोष्ट आहे की जी पर इथंच आणि याच ठिकाणी याच जन्मात याच ठिकाणी फेडावी लागत असते. आज जर तुम्ही कोणाचं काहीतरी वाईट केलं असेल ना, आणि जर तुमच्या त्या वाईट करण्यामुळे कोणाचं मन दुखावलं असेल किंवा तो जर कठीण यातनेतून जात असेल आणि भले आज तुम्ही सुखी असाल, तुम्हाला सांगतो मित्रांनो ते तुमच्या वाट्याला पुन्हा येत असतं कर्माच्या स्वरूपात. आणि तेव्हा आपण म्हणतो माझ्यासोबत असं का घडतंय, तर तेव्हा मागचा काळ आठवायचा की आपण सुद्धा कोणासोबत असं केलं होतं. हे असतं कर्म. त्यामुळे कर्म जपून करा, तो बघतोय. ओके, चला पुढे बघू.
हा मन घरच्याच मांजराने घरच्याच मांजराने उंदीर मारला. बघा किती भारी म्हण आहे, घरच्याच मांजराने उंदीर मारला म्हणजे आपल्या माणसानेच काम केले, आपल्या माणसानेच काम केले, म्हणजे आपल्या माणसानेच काम केले याचा अर्थ तसा होतोय. चला पुढे, मन थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे तळे साचे म्हणजे लहान सहान गोष्टींचा संग्रह मोठा होतो. बघा मित्रांनो, अभ्यासाच्या बाबतीत पण तसंच आहे, थेंबे थेंबे तळे साचे म्हणजे तुम्ही एकदा सर्व काही करू शकत नाही, पण तुम्ही जर समजा आज ठरवलं ना की बाबा मला आज एवढं टार्गेट करायचे, मला दोन चॅप्टर करायचे, चला मला उद्या उद्या चार चॅप्टर करायचे, हळू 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 तुम्हाला आज वाटलं की माझे आज दोन चॅप्टर झाले, पण आठवड्यानंतर जेव्हा तुम्ही बघाल ना तर तिथं तुमचं बेसाती चौदा चॅप्टर झालेले असतील. म्हणजे कोणती गोष्ट डायरेक्ट होत नसती हो, तिला अगोदर आहे ना आत्मसात करावं लागतं, हळूहळू याच्यातून सुरुवात करावी लागते हो, तेव्हा एक मोठं वटवृक्ष उभं राहत असतं. आधी रोपट अगोदर कलमच लावावी लागती किंवा अगोदर कोयच जमिनीत लावावी लागती, तेव्हाच आंब्याचं झाड मोठं आंब्याचं झाड उभं राहत असतं. त्याच्यामुळं आधी कष्ट घ्या, कष्टांना सुरुवात करा, माझ्याकडून होईल का याचा विचार करू नका, मी करल, मी सुरुवात केली आहे ही भावना ठेवा, नक्की यशस्वी व्हाल. बघा पुढे, सोन्याला सोन्याला नख लावणे, चांगल्या गोष्टीत अधिक चांगले भर टाकणे. नाही नाही याचा अर्थ चुकलाय, अर्थ चुकलाय. सोन्याला नख लावणे, सोन्याला नख लावणे याचा काय चांगल्या गोष्टीत अधिक चांगले भर टाकणे. बघा तर काय तर थोडस इथं गफलत झालेली याच्यात, ते लक्षात घेऊन घ्या नंतर, ठीक आहे. चला पुढे, हा मन नदीला पूर आला की पाणी गढूळ होते. बघा जास्त प्रमाणात आल्यास गोंधळ उडतो. बघा नदीला पूर आला की पाणी गढूळ होते म्हणजे एखाद्या गोष्टीची तुम्ही जर अतिप्रमाणात केलं ना, अतिप्रमाणात केलं ना, अतिप्रमाणात तर ती गोष्ट आहे ना मग गढूळ होत असते, गढूळ होते, तिला अर्थ उरत नाही, त्याच्यामुळे ते म्हटलेलं आहे. याला not totally पण एक गोष्ट छोट्या थोड्या प्रमाणात रिलेट होती जी म्हणे अर्थ वेगळा आहे पण थोडा रिलेट करतो. अति तिथं माती, अति तिथं माती. बर पुढं चला, मन हातच्या जनावराला बळी देणे म्हणजे आपल्या जवळच्याच गोष्टीचा त्याग करणे. तुम्हाला माहित आहे का मित्रांनो, आयुष्यात असे संकट येतात ना, असा संघर्ष येतोय ना, असं माणसाला झटावं लागतं ना, असं झुरावं लागतं ना, डोळ्यातलं त्याच्या पाणी दिसत नाही पण तो असा रडू रडू परेशान झालेला असतो, त्याला सुचत नाही. तर कारण इच्छा नसताना त्याला काही गोष्टींची गोष्टींचा त्याग करावा लागतो मित्रांनो. आणि तो त्याग एवढा कठीण असतो ना, तो त्याला पुरवडत नाही, पण तो त्याला करावा लागतो. आणि तो त्या संघर्षातून जातो, त्या संघर्षातून बाहेर निघतो आणि एका काळानंतर मग जेव्हा त्यातून तो बाहेर होतो तेव्हा त्याला कळतं, अरे नाही, तेव्हा मी त्याग केला, मला वाईट वाटत होतं, पण आज मी सुखी. त्यामुळे तुम्हाला जर एखादी गोष्टी तुम्ही त्याग केला ना तर वाईट नका वाटून घेऊ रे, थोड्या वेळानंतर, थोड्या काळानंतर, थोड्या कालावधीनंतर सगळं ठीक होत असतं. ओके, चला पुढे बघू.
बघा, उंटाच्या तोंडात जिरे म्हणजे गरज फार मोठी व साधन कमी असणे. म्हणजे तुम्हाला जर एखादी गोष्ट करायचं ना, तुमच्याकडे भांडवल कमी आहे समजा, आणि भांडवल खूप कमी असतं आणि बाकीची गोष्ट हे जास्त महत्वाचं असतं बरं का. म्हणजे तुमच्याकडे भांडवल कमी आहे पण गरज खूप मोठी, म्हणजे मला काहीतरी करायचंय, त्याला एवढं भांडवल लागतंय पण माझ्याकडे एवढंच, कळलं का या गोष्टी. पुढे बघा, मन आधीच आधी पेरले ते उगवते, जे केले त्याचे फळ मिळते. मित्रांनो एक सांगू का, आयुष्यात जसं यालाच दुसरी म्हण कशी आहे, पहिले पाहिली ती आपण, जैशी करणे वैशी भरणे, जे पेरलं ते उगवतं. तुम तुम्ही काय केलंय, तुम्ही कसं का वागताय तेच तुमच्या पुढे येत असतं, माहित आहे का. आजकाल आपण बघतो लहान लहान लेकरं आहे ना, त्यांना मी म्हणत नाही प्रत्येक ठिकाणी, आपण काही ठिकाणी आपण बघतो लहान लहान लेकरावर आहे ना, आजकाल तुम्ही बघा ही जे आई वडील आहे ना, ती ती रडायला लागली का त्यांना ते कार्टून दाखवतील, त्यांना ते हे दाखवतील, पोगो, वेगवेगळ्या गोष्टी बघ दाखवतील, छोटे छोटे कार्टून दाखवतील. त्यानं काय होतं, किंवा आपल्या पोरांसमोर आहे ना आपण आहे ना, आपली जी पोरं आहे आठवी नववी दहावीची पोरं पोरी, त्यांच्यासमोर आपल्या घरात आहे ना, म्हणजे प्रत्येकाच्या ना, पण काही ठिकाणी तुम्ही मालिका बघतात, मालिका राहतात कुमकुम भाग्य, तेरे बिना नाही जीना, आणि ते आठवी नववी दहावीची पोरं त्या मालिका बघतात आणि मग त्यांच्यात ते उतरतं. पण त्याच जागी तुम्ही जर तिथं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज दाखवलं तर, महाराणा प्रताप दाखवलं तर, डॉक्टर आंबेडकरांची मालिका चालू आहे ती दाखवली तर, अरे पोरग नाही पिढी सुधारल. मग तेच आहे की जसं पेराल तसं उगवल. उद्याची पिढी बर्बाद होते म्हणून नाव ठेवू नका, पण ती पिढी बर्बाद का होतीये आज आपण त्यांच्या समोर ते पेरतोय, कळालं का? हे लक्षात आलं पाहिजे. म्हणजे जे पेराल ते उगवल. तिथं कुमकुम भाग्य दाखवण्यापेक्षा जर तिथं तुम्ही छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज दाखवलेत तर कदाचित मी तुमचा मुलगा तुमची मुलगी कुमकुम भाग्यमधल्या प्रेम प्रकरणापेक्षा इकडं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्य रक्षकातला मावळ्याचा एक तर गुण आचरणात घेईल, महाराजांचा एक तर गुण आचरणात घेईल. अरे आयुष्य बदलल. एवढी मोठी कारकीर्द असणाऱ्या लोकांचं एक वाक्य आयुष्य आचरणात आणलं तर ठीक आहे. चला पुढे बोलू. बघ, मन किसा रिकामा तर स्वप्न मोठे, साधन नसताना मोठी स्वप्न पाहिजे, म्हणजे काही नाही आपल्याकडे पण मोठमोठी स्वप्न पाहणे. आलं लक्षात? चला मन जळत्या घरात हात भिजणे, जळत्या घरात <coughs> सॉरी जळत्या घरात हात भाजणे, हात भिजणे नाही भाजणे, दुसऱ्याच्या संकटात स्वतःचे नुकसान करून गेले. म्हणजे कोणावर तरी संकट आलं आणि त्या संकटात आपण जेव्हा उतरतो ना, तर कधी कधी असं होतं एका चांगल्या भावनेनं आपण तिथं उतरतो पण त्यात आपलंच खूप सारं नुकसान होत असतं. पुढे बघा, मन हात धुवून मागे लागणे, चिकाटीने त्रास देणे. काय चिकाटीने त्रास देणे म्हणजे एखाद्याच्या इतकं मागं लागतंय, इतकं मागं लागतंय की भयानक, म्हणजे त्याला पागल सोडून देतो, म्हणजे त्याला म्हणतात हात धुवून मागे लागणे. म्हणजे मी म्हणत नाही प्रत्येक ठिकाणी, पण का राहतात काही काही माणसाचे, आपण काय ते नशिबातच माझ्या तसं नशिबात नसतंय, तुझा काळ वाईट आहे भावा, काळ वाईट आहे त्याच्यात थोडं ते घडतंय, पण काळजी करू नको, वाईट काळ बी चांगल्याच्याच नशीब येत असतो.
वाईट काळ आणि संघर्ष त्याच्याच नशिबी येतो ज्याच्यात तेवढी ती ताकद असती, त्याच्यात ती पेलण्याचा संघर्ष करण्याची ताकद असती. येड्या गावाच्या चिल्लरच्या वाट्याला वाईट काळ येत नसतो. देव वाईट काळ त्याच्याच वाट्याला देतो ज्यात ती क्षमता आहे. म्हणून जर एखादी गोष्ट कंटिन्यू कंटिन्यू चुकीची घडत असेल ना तर थकू नकोस, ठीक आहे. असं समज माझा वाईट काळ चालू आहे आणि त्या वाईट काळातली माणसं लक्षात ठेव बरं का मित्रा, वाईट काळ जो सोबत असतो ना त्यालाच जपायचं. चांगल्या काळात तर कुणी पण हार घालतं रे, चांगल्या काळात कुणी पण हार माळा देतो, कुणी पण पुष्पहार देतो, पण वाईट काळात जो खांद्यावर हात ठेवतो ना, भावा मी आहे म्हणून, तो महत्वाचा. चला पुढे. मन डोकं शाबूत तर पागोट हजार, म्हणजे माणूस जिवंत असेपर्यंत संधी मिळत राहतात. तेच म्हणजे माहित आहे का, माझं झालं नाही, माझ्याकडून झालं नाही, मग मी का असं करू आणि मी आता थकलो, मी संपलो, आणि म्हणून वेगळी पावलं उचलता रे तुम्ही. असं करू नका. आयुष्यात संयम ठेवा. संयम ठेवाल ना तर काही काळानंतर तुम्ही बघाल, तुम्ही स्वतः म्हणाल की बरं झालं तेव्हा मी वाईट काळ वाईट काळ वाईट मार्ग अवलंबवला नाही, बरं झालं तेव्हा मी वाईट का मार्ग अवलंबवला नाही, कारण आज मी जिवंत म्हणून मी आज माझा चांगला काळ पाहतोय. त्या वाईट काळात जर मी मेलो असतो तर आज मी माझा चांगला काळ मी बघू शकलो नसतो किंवा तो माझ्या वाट्याला आला नसता. म्हणून संयम ठेवा, फक्त संयम. हा माहित आहे सगळं तुझ्या विपरीत घडतं ना घडू दे, घडू दे, विपरीत घडतं ना घडू दे, संयम ठेव, क्षमता ठेव. ही संयम आणि क्षमता उद्या तुझी ताकद असणार आहे. आजचा वाईट काळ ही आपली उद्याची ताकद राहत असते, त्याच्यामुळं संयम ठेवायचा. एका काळानंतर सगळं बदलत असतं. ओके, शुअर. मन जेथे जाईल तेथे नाव कमवेल. हुशार माणूस सर्वत्र यशस्वी होतात. माणूस असा पाहिजे ना, लात मारली तर पाणी काढत, म्हणजे याच म्हणीला रिलेटेड, लात मारेल तर पाणी काढत, म्हणजे असा पाहिजे ना माणूस सगळ्या क्षेत्रात टॉप पाहिजे. कोणत्या क्षेत्रामध्ये असं झालं पाहिजे, अरे याला हे जमत नाही बरं का, जमतंय त्याला सगळं जमतंय, होत नसतंय कसं होतंय, करणारा हवा, अशा गोष्टी. चला बघा, मन नवे नकोसे जुने व उपरे, म्हणजे नव्या गोष्टी टाळून जुन्याला प्राधान्य देणे, म्हणजे नव्या गोष्टीचा विचार न करता मागच्या गोष्टींना प्राधान्य देणे. पुढे मन कळतंय पण वळत नाही, चूक समजूनही त्यातून सुधारणा न करणे. म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळेस कळतं बरं का, माझ्यासोबत असं घडतंय, माझ्यासोबत असं घडू राहिलं, पण तरी आपण म्हणतो नाही नाही माझा गैरसमज असेल. पण तेव्हा आहे ना खरं विचार करायला पाहिजे माणसाने. एक काळ येतो, त्या काळात आपल्याला लक्षात येतं की यार माझ्यासोबत असं घडणार आहे, असं घडतंय. लक्षात येतं बरं का, समोरच्या माणसाच्या वागणुकीने आपल्याला लक्षात येतं यार नाही हा माणूस मला इथे इथं टोचणार आहे, हा इथं मला धोका देणार आहे. पण आपण तेव्हा सावध होत नाही आणि आपण म्हणतो नाही माझाच गैरसमज आहे, माझीच ओव्हर थिंकिंग. पण काही काळानंतर आहे ना खरंच ती गोष्ट घडती आणि तेव्हा पस्तावा होतो, यार तेव्हा मी जर सु योग्य टीका योग्य पाऊल उचललं असतं तर. त्यामुळं कळतंय पण वळत नाही सुद्धा ही घटना येऊ देऊ नका. बघा अशा प्रकारे प्रत्येक गोष्टी आपण इथं बघतोय, त्यामुळे चॅनलला जॉईन राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, थांबूयात, धन्यवाद.